किती तक्रार दाखल केल्या तर लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठं तरी मिटू आपण, येऊ देत. मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्या, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना.
हे का वाचून दाखवते? मला ही महिला कॅमेरा समोर आणता आली असती, महिला खाली आहे. मला महिलेचं नाव वाचता आलं असतं, मला अधिकाऱ्यांचे फोटोही दाखवता आले असते, पण मी हे करणार नाही. मुद्दा काय आहे की इथे ज्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बद्दल कोर्टाने हे सुनावलेलं आहे याचा दुसरा अर्थ पुन्हा एकदा तोच होतोय की पोलीस स्टेशन छळछावण्या होत आहेत का? पोलीस स्टेशन हे फॅसिलिटी प्रोव्हायडर असले पाहिजेत, रक्षकच कायद्याचे भक्षक होत आहेत का? आणि अशा खाकी वर्दीच्या आड ज्यांच्याकडे आम्ही अपेक्षेने बघतो, जर तेच कायद्याचे भक्षक होत असतील तर त्यांना पनिश करायचं सोडून त्यांची बाजू घेऊन ज्यांच्यावर आरोप आहेत, जे सदोष आहेत, ज्यांना आम्ही गुन्हा केलाय असं मानतोय, अशा लोकांच्या सांगण्यावरून तुम्ही महिलेचं कॅरेक्टर असॅसिनेशन करता. कालचे व्हिडिओ फुटेज काढा. काल महिला आयोग जिथे बसला होता त्यांच्या मागचे सगळे चेहरे झूम करा, इन्सर्ट मध्ये टाका, हे सगळेच्या सगळे चेहरे नाईक निंबाळकरांचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही कोण म्हणून गेला होता? तुम्ही नाईक निंबाळकरांचे समर्थक म्हणून गेला होतात की तुम्ही आयोगाचे पदाधिकारी म्हणून गेला होता? तुम्हाला काय अधिकार आहे एका लेकराचं तुम्ही कॅरेक्टर असॅसिनेशन करण्याचा? मी ते म्हणाले की माझ्या म्हणण्यावर काहीच होत नाही, मी कशाला तक्रार दाखल करेल बाबा, मी नाही तक्रार दाखल केली.
हॅलो, हा दादा, मी जयश्री बोलते.
पहिल्यांदा मी सांगितलं पाहिजे, हा कॉल जो आहे हा जयश्री आगवणे आणि रणजित नाईक निंबाळकरांमधला आहे. ठीक आहे, संवाद आहे का? हा संवाद पण मी आपल्याला देईन.
म्हटलं थांबवा, हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा, मुलगी खूप आजारी आहे. हॅलो, हा दादा, मी जयश्री बोलते. म्हटलं थांबवा, हे कुठंतरी खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा, मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
मला सांगा, थांबवायचं कोणी मला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या एवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या.
हा.
किती तक्रार दाखल केल्या तर लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठं तरी मिटू आपण, येऊ देत. मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्या, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना. पण हे थांबवा, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटायला गेल्यापासून तिला
ऐका ना, वहिनी, मला सांगा, सुरुवात कोणी केली मला?
दादा, अहो तुम्ही मोठे आहे, तुम्ही आपण आज एकत्र राहिलो, एकत्र दहा बारा वर्ष झालं आज आपण एकत्र काढले.
नाही नाही, ऐका ऐका की ऐका ऐका.
हा पूर्ण कॉल मी आपल्याला पाठवते. हा कॉल, हा हा संवाद आता आता या आठ दिवसातला हा संवाद आहे. आता मिटवण्याची भाषा रणजित नाईक निंबाळकर करतात. जे नाईक निंबाळकर काल म्हणत होते की माझा या सगळ्या प्रकरणांशी काय संबंध आहे, माझा संबंधच नाही, आगवणेचा माझा तर अजिबातच संबंध नाही, आगवणेवर अशाच केसेस पडलेल्या आहेत. त्या आगवणेने, त्या आगवणेची बायको म्हणते की दादा मिटवून घ्या, आणि ते म्हणतात की सुरुवात कुणी केली. म्हणजे यांनी यांच्या प्रभावाखाली यांनी अधिकाऱ्यांना आपल्या सत्तेचा गैरवापर करत त्यांना त्रास दिला, हे या ऑडिओ वरून स्पष्ट होते. नाईक निंबाळकरांना मला अजून धमक्या जर द्यायच्या असतील तर त्यांनी द्याव्यात. मी पण पुणेकर आहे, तुम्ही मला धमक्या द्या, मी तुम्हाला अजून एक एपिसोड ऐकवेन, मी अजून तुमचे सगळे डॉक्युमेंट काढेन. मग दोनशे चौतीस कोटीचं कर्ज कसं घेतलं, स्वराज डेअरीचं काय झालं, स्वराज डेअरी कुटे ग्रुपला कशी विकली, कुटे ग्रुपचा त्याचा परिणाम ज्ञानराधा बँकेवर कसा झाला, कुठे आत कसा गेला, याची सगळी सिरीज मला ही बाहेर काढता येऊ शकेल आणि मी ती काढेन. त्यामुळे मला धमकावू नका. मी लहान माणूस आहे, मी तोड पाण्यातला नाहीये. मला जर पैसे आणि सत्याची हाव असती तर मी कदाचित सत्ताधाऱ्यांच्या बाजूला बसले असते, पण मी सत्ताधाऱ्यांपेक्षा मी सत्याच्या बाजूने आहे. माझ्यावर तुमच्या धमक्यांचाही प्रभाव होणार नाही आणि तुमच्या आमिषांचाही प्रभाव होणार नाही. हा, पण मी उर्मट नाही, मी विनम्र आहे. मी अत्यंत नम्रतेने सांगते, पुन्हा एकदा सांगते माध्यमांच्या समोर, medical officer doctor Anshuman Dhumal, D Y S P Rahul Dhas, senior P I Mahadik, A P I Jaypatre, P S I Patil, दोन पी ए शिंदे आणि नागटिळक, स्वतः रणजित सिंह नाईक निंबाळकर, ही सगळी माणसं चौकशीच्या कक्षेत आली पाहिजेत. मी नम्र माणूस आहे, आपण मला तिथून धमक्या द्यायची गरज नाही. मी निहत्ती, काय माझ्याकडे काही माणसं नाहीत, हत्यारं नाहीत, काय नाही. मी निहत्ती फलटणला यायला तयार आहे. मी दोन किंवा तीन तारखेला फलटणला स्वतः येते. काय तुमची लोक माझ्या अंगावर घालायची ती घाला, काय हल्ले करायचे ते करा. मेलेल्या लेकराचं तुम्ही कॅरेक्टर असोसिएशन केलंय म्हटल्यावर <laughs> आमच्यासारख्यांच्या बाबतीत तर तुम्ही काही करू शकताय, पण तुम्हाला जे करायचंय ते करा. मी लढणार आहे आणि होय, मी फलटण पोलीस स्टेशनला येणार आहे. फलटण पोलीस स्टेशनला येण्याची माझी तारीख दोन किंवा तीन असेल, ही माध्यमांच्या समोर आता स्पष्ट करते.